नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर ओंजळीतील दान या नावाचा ललित गद्य वाचत आहे. लेखाचं नाव ओंजळीतील दान. अलीकडे वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात, टी व्हीवरती बातम्या येतात की सुनेचा छळ आणि सासू सासऱ्याच्या आणि नवऱ्याच्या जाचाला कंटाळून सुनेची आत्महत्या. अशा बातम्या वाचल्या की मी अस्वस्थ होतो. हे पूर्वीपासून चालत आहे हे मलाही मान्य आहे, पण हे कुठंतरी थांबायला हवं. सासू सुनेचं नातं कसं असावं? सुनेला सासूनं मुलगी मानावी आणि सुनेनं सासूला आई मानावी, तरच हे नातं अतूट राहील. मला आठवतं माझ्या आईचं आणि माझ्या आजीचं ह्या सासू सुनेचं नातं कसं होतं. खरं तर सून आणि सासू हे नातं फार पूर्वीपासून विरोधाचं आणि संघर्षाचं आहे, हे मलाही मान्य आहे. शहरात काय आणि खेड्यात काय, आजकालच्या सुनांना सासू नकोशी झाली आहे. हा संसार माझा आहे, सासूने यामध्ये लुडबुड करू नये असं सुनेला वाटतं आणि तिला आपल्या स्वातंत्र्यावर गदा आल्यासारखीची भावना होते, म्हणून ती आक्रमक होते. तर सासूला वाटतं माझ्या मुलामुळे ही सून म्हणून या घरात आली आणि आता घर प्रपंचाची मालकीन झाली, मला माझ्या घरात किंमतच उरली नाही, माझ्यावरती बंधनं घालणारी ही कोण? घर माझं, मुलगा माझा, संसार माझा आणि ही मालकीन आणि मी मोलकरीण, असा सासू समज करून घेते. कोणीच कोणाला समजून घेत नाही. जनरेशन गॅपचा हा परिणाम. माघार घेणं या दोघींनाही शक्य होत नाही, मग नको नको त्या घटना घडतात. खरं तर माझ्या पाहण्यात असे अनेक घरं आहेत की ज्या घरामध्ये सासू सुनेला पोटच्या लेकीप्रमाणे वागणूक देते आणि सून सासूला आईच्या जागी पाहते. दोघी भरल्या घरी घरघर न होता घराचं घरपण जपत असतात. माझ्या लहानपणी माझ्या आईचं आणि माझ्या आजीचं सासू सुनेचं नातं मी पाहिलं आहे. या दोघींचं नातं मायलेकीचं होतं, याचा मी साक्षीदार आहे. आमच्या आजीचा पाय मोडलेला, ती घसटच घसरत पुढं चालायची, तिला शेवटपर्यंत उठता उठून चालता आलं नाही आणि त्यामुळं आम्ही मळ्यातच असायचो. मळ्यातील घराच्या जवळच्या असणाऱ्या खळ्याजवळ असणाऱ्या बाबळीच्या सावलीत ती यायची. पोत्यावर तिथंच दिवसभर असायची, तिथंच त्याची न्याय तिची न्याहारी व्हायची. तिन्ही सांज झाली की जशी आली तशीच घरात परत जायची. तिच्या देखभालीसाठी आणि जनावरांच्या देखभालीसाठी आम्ही मळ्यात वस्ती करून होतो. आणि गावातील घरामध्ये आमचे चुलते तात्या, थोरली आई आणि माझी भावंड असायची. भावंड सकाळी शाळेला जायची आणि तात्या आणि आई मळ्यात यायची. संध्याकाळी मळ्यातील कामधंदा आवरला की दूध दुधाची किटली आणि जळण काटोक घेऊन ती घरी जायचीत आणि आम्ही मळ्यात असायचं. असं नेहमीचं रुटीन चाललेलं असायचं. आमच्या <clears throat> आमच्या चुलतीला मुलबाळ नव्हतं. तिच्या हाती सारा संसार होता. तिचा शब्द सगळी प्रमाण मानत. तशी ती इर ईर्षेबाज कर्तृत्वान स्त्री होती. खूपच देखणी, रुबाबदार होती. तेवढीच ती मायाळूही होती. आम्ही तिला आई बनत असो. आईचा मात्र ती बऱ्याच वेळाला राग राग करायची. आमच्या आजीची आजीला तिचं दुजा भावाचं वागणं लक्षात यायचं, पण ती पाय मोडल्यामुळं काहीच करू शकत नसायची. ती हतबल होती. आजी उलट आईला आईचीच समजूत घालायची. मी आईजवळ नेहमी असल्यामुळं चुलती मलाही हाडीचिडी करायची. मी तिला खूप भ्यायचा. तिच्या वाऱ्यालाही उभा राहायचा नाही. दादा नाही काही काही गोष्टी लक्षात यायच्या, पण दादा दुर्लक्ष करत. आपल्या भावाला मुलबाळ नाही, ते आपल्यासाठी दोघं राबतात, काय झालं बोललं म्हणून अंगाला काय भोकं पडत्यात असं म्हणून दादा दुर्लक्ष करत. जेव्हा अति होई तेव्हा मग आई उलट प्रत्युत्तर करायची. त्यातून मग दोघींचा वाद व्हायचा. आजी दोघींची समजूत घालायची. दोघीचं तिचं मनावर घेत नसत. तात्या मात्र आईची बाजू घेत, पण थोरल्या आईचा राग भयानक. आईच त्यांना रागवायची, तात्यांना जुमानत नसायची. तात्यांचा नाईलाज व्हायचा. कधी कधी ही गोष्ट दादांच्या कानावर जायची. मग दादा उलट आईलाच रागवत, वेळ प्रसंगी अंगावर हाती टाकत. तेव्हा मग आजी जात्याच्या पायीला बसल्या बसल्या जागेवरून ओरडून आकांत करायची, दादांना रागवायची. तिला उठता बत येत नसल्यामुळं तेवढंच ती करू शकत होती. दादा मात्र आपला वचक बसविण्यासाठी यशस्वी होत. माझी अवस्था केविलानं व्हायची. मी घराचा कोपरा धरून गुडघं मिट्टीत घालून रड रड रडायचा. आजी मला जवळ घेऊन तीही मग रडायची. दादांच्या पहाडी आवाजानं मी थरथर कापायचा. भीतीने माझा मुटका व्हायचा आणि कधी कधी चड्डीत लघवी व्हायची. आये तू गप राहा बघ असं म्हणायला मी त्याचं तोंडही उघडायचं नाही. रकू तू ग बस, का मार खातीयस ग?
आजी म्हणायची. मलाही वाटायचं आईनं दादांना प्रत्युत्तर देऊ नये, तर आईचा राग उफाळून यायचा. ती तोंडाला तोंड द्यायची आणि चुलफुडं बडबडत राहायची. यशवंता, भरले तिन्ही सांज झाली या, लक्ष्मी यायची येळ आहे, आता बास कर बाबा भांडण. आजी दादांना रागवायची. मग दादा आजीला म्हणत, हे तिला कळाय नको का? तोंडाला तोंड देती या, ती हाडं मोडून घेणार अशानं कवा तर. दादा उलट आजीलाच म्हणत. आज माझ्या लक्षात येतं, कित्येक कित्येक वर्षानंतर असं का होत होतं? दादा मारण्यापेक्षा मोठ्यानं बोलून धाकात ठेवत, जाणीव करून देत, दुखापत होईल असं आम्हा भावंडांना आणि आईलाही मारहाण करीत नसत. एखादा दुसरा तडाखा दिल्यानंतर दादा हात उगारत नाहीत हे आता आईलाही सरावानं माहिती झालेलं. मग आई आपला राग व्यक्त करायची. चूक नसताना आपला पान उतारा का होतो? तुझ्या भावाची वागणूक का मिळते? मी कामाला वाघीण असताना माझ्या कामाची कोणालाच का किंमत वाटत नाही? कशी कदम येत नाही? या घरची मालकीन मी असताना मला बटीक म्हणून का सगळी कमी लेखत्यात? माझं पोट पाणी पिकलं यात माझी काय चूक? मी सगळ्यांच्या हातातली कामं घ्यायची आणि वर मलाच बाई बाई बाईसाहेबांनी कुत्र्यागत का बोलावं? रोजगारी माणसांच्या देखत मला खोळ्यात का काढावं? म्याच परती बाजू कुठेवर यायची? ही गावातनं सगळी येस तोळ मळ्यात मी याच्या वक्तापात्र दोन गड्याचं काम करतोया. मी घरात असून नसल्यागत मला कोण बेरजतच धरत नाही. आणि आईला सगळं असह्य व्हायचं. मग ती स्वतःच फडाफडा मारून घ्यायची, स्वतःलाच स्वतः शिक्षा करायची. तसं दादा जोरात गरजत, आता तोंड मिटीव नाहीतर हात पाय मोडून घेशील. दादांचा आवाज भरल्या घरात तिन्ही सांजला घुमायचा. आईचा आई रागरंग ओळखून ग बसायची. अंगणातील अंधार घरात कुसायचा आणि घर अंधारमय भयानभूक व्हायचं. स्वयंपाक होईपर्यंत आजी सोडली तर कोणच काही बोलत नसायचं. दादा डो डोक्याखाली हाताची गोपन मिट्टी घालून वरती अंधारात घराच्या आड्याकडं बघत राहायचं. मी हळूच उठून चुलीपुढं आईजवळ जायचा. आईला आई आतल्या आत आचकं देत असायचं असायची. भाकरीचं पीठ मळत अस मळत भाकरी थापत असायची. अधूनमधून पिता पिताचा हात पालता घेऊन डोळं पुसायची. अर्धा पाऊण तासात आईचा स्वयंपाक व्हायचा. आई मग उगाचच आत बाहेर करायची.
आजी बसल्या जागेवरून बसून भूतकाळातलं काहीतरी काढून बडबडत असायची. आईच्या हालचालीवरून स्वयंपाक झाल्याचं दादांच्या लक्षात यायचं. आय, दोन घास खाऊन घेऊया, मी गावाकडे जाणार आहे. तोपर्यंत आई सगळ्यांचं जेवण वाढायची. आम्ही तिथं जेवायला वा ताटं पुढं करायचं करून बसायचं. आई चुलीपुढं खाली मान घालून बसलेली असायची. दादांची ही गोष्ट लक्षात यायची. दादा जेवून गेल्यावर आई मागं उपाशीच राहणार हे गृहीत असायचं. हे ओळखून दादा आजीला म्हणत, आय तिला जेवायला वाढून घे म्हणावं, मी जेवतो मागणं. आत्ती तुम्ही जेवा, आई आजीकडे बघून म्हणायची. खरं तर सकाळी खरं तर सगळी जेवण झाल्यावर आई नेहमी जेवत जेवत असायची. पण ज्या दिवशी भांडण होईल त्या दिवशी आईला जेवण जेवल्याशिवाय घर सोडायचं नाही हे दादाच ठरवत. बरं, दादांचा राग आईला माहिती असूनही आई स्वतःलाच स्वतःच राग राग करायची. दादा पुढं म्हणत, भांडण काय पोटाला खाऊ नको म्हणतंय, गप वाढून घे. दादा आईकडे बघत जेवता जेवता म्हणत, घेते या वाढून, तू गप जेव, आजी म्हणायची. मी त्या दोघांच्याकडे भेदरून बघत असायचा. खरं तर माझ्याच तोंडी माझाच घास फिरत राहायचा, घास गिळायचा नाही. माझी रवत थांबायची. मग मी आईला हळूच म्हणायचा, घे की वाढून, नाहीतर आणि मारतील तुला. तसं आई माझ्याकडे डोळं रोखून म्हणायची, किती मायाच आहेस ती माहिती आहे मला. खरं तर हे बोलणं आईला दादांना उद्देशून म्हणायचं असतं. हे ओळखून आजी आईला म्हणायची, आता फाटं फोडू नकोस, गप जेव बाई. तसं आई जेवायला वाढून घ्यायची. आई नेहमीच नेहमी जेवढे जेवते तेवढे जेवते का का अर्ध्या पोती उठते याकडे दादांचं लक्ष असायचं. दादांचं जेवण उरकलेलं असायचं तरी दादा ताटावर हात धुवून तसंच बसलेलं असायचं. आईचं चार घास गाऊन झालं आणि पाणी प्यायला लागली की पुन्हा आई जेवायची. भाकरी खाऊन झाली की आईनं भात वाढून घेतला की मग दादा जेवणाच्या ताटावरून उठत. तोपर्यंत माझं आणि आजीचंही जेवण उरकलेलं असायचं. दादा कपडे घालून हातात काठी घेऊन गावाकडे जायला तयार होत. पायात पायतान घालून आजीला म्हणत, आये मी गावाकडे जाऊन येतो ग, लवकर ये बाबा.
उगाच मध्यानरात करू नकोस. बरं येतो, काय काळजी करू नकोस, असं म्हणत दादा निघून जात. गावात दादा ग्रामपंचायतीमध्ये पंच होतं. सलग तीस वर्षे एक पंचवार्षिक सोडली तर दादा नेहमी पंच म्हणून काम करत होतो. दादा गेल्यावर आई सगळी आवराआवर करायची. आजी जा जात्याच्या पायाला जो पोत्यावर तिची वाट बघत बसलेली असायची. कंदिलाच्या उजेडात मी अंथरुणावर अभ्यास करीत असायचा. भांडण झालेल्या दिवशी माझा अभ्यासात कसलं ते लक्ष नसायचं. आईच्या दुःखाचं मूळ त्या काळात मला कळत नव्हतं, पण आईला खूप त्रास होतो आहे हे मात्र माझ्या लक्षात यायचं. असं का होत असावं असं मला नेहमी वाटायचं. मी विचार करत असायचा. आणि असं करताना मग कुठला आला अभ्यासात लक्ष? मी नुसतं पुस्तक पुढं घेऊन बसायचा. झोपावं म्हटलं तर झोप लागायची नाही. दादाने आईला रागावू नये, तिच्यावर हात उगारू नये असं मनापासून वाटायचं. पण हे माझ्या हाती नसायचं. मी नुसता तापलेल्या कंदिलाच्या काचेकडे पाहत राहायचा. त्या काचेवर छोटासा पतंग उजेडावर झेपा पुन्हा पुन्हा झेपा टाकत याय राहायचा. तापल्या काचेवर त्याला चटका बसायचा. ते अर्धमेले होऊन बाजूला पडायचं. जीव घेण्या यातना सोसत तडपडत राहायचं. आवरलं का ग रकू? काम झालं असलं तर ये की. आजी आईला अधूनमधून विचारत असायची. झालं हं, झाडलोट केली की आलोच, असं म्हणून आई खरकट लोटून अंथरूण टाकून आजीजवळ यायची. कुठं मारलं बघू? आजी आईला जवळ घेऊन तिच्या पाठीवर हात फिरवीत म्हणायची, कुठलं मारले? नुसतं भ्या घातले. आई दादाच्या वादाड्याचा मार खाऊनही खोटंच सांगायची. मग मी म्हणायचा, खोटं बोलू नको, दादा मारलेले म्या बघितले. तशी आजी म्हणायची, कशाला बाई तोंडाला तोंड देतेयास, आता हे या वयात चांगलं नव्हं. तशा आईचा उसळू व्हायचा. मग कुठवर गप बसायचं? तुम्ही सांगा. माझ्या भावाने यासनी पैसे दिले नाहीत, त्यात माझी काही चुकी? म्या उठसूट का उठसूट तेवढंच मनात धरून सगळ्यांनी माझं राग राग करायचं, सगळ्यांनी मला गाळायचं धरलं या, माझं माहेर बंद केलं या. आई आपली खंत व्यक्त करायची. मग मला आईला सगळी का त्रास देतात याचा उलगडा झाला. आमच्या घरची माणसं जमीन खरेदी करणार होती. पैसान पैसा जमवत होते, पैसा अडका नव्हता. तेव्हा आमच्या मामाने जमीन विकली होती. त्यांच्याजवळ दादानी आणि तात्यांनी उसनं रुपये मागितलं. कुठं मोठ्याच्या नादाला लागता, मी एकटा गरीब माणूस, उद्या या भावाने उसनं पैसे परत नाही दिलं तर?
मलाच भीक मागायची पाळी येईल, त्यापेक्षा नाही म्हणून सांगावं. करतील एक दोन वर्ष राग राग आणि जातील राग इसरून, असा विचार करून मामानीच्या मनात मनात शंका आली आणि मामानं पैसे उसनं दिलं नाहीत. त्यावेळी उलट असं झालं, आमच्या थोरल्या आईच्या भावाने तिला मुलबाळ नसताना दादा तात्यांची नियत बघून आपल्या घरची पुतळ्यांची माळ मोडली, आणखी काही दागिनं मोडलं आणि जमीन खरेदीशी रुपये दिलं. भविष्यात दादा तात्यांनी ते आमच्या चुलत मामांचं रुपये परत दिलं. शब्द पाळला होता त्यांनी, मात्र आमच्या सख्या मामानं मात्र शब्द फिरवला. म्हणून आईला सगळी पाण्यात बघू लागली. ती एकटी पडली. तिचं माहेर कायमचं बंद झालं. आमच्या संसारात आमच्या थोरल्या आईचा रुबाब त्यामुळे वाढला. तिच्या शब्दाला किंमत आली. घरचा सर्व कारभार तिच्या हातात गेला. तिच्या गळ्यात तिच्या भावाने दागिने करून दिलं. आईच्या गळ्यात लाख ओढून गेलेलं नुसतं मंगळसूत्र. मी सांगित ती सांगितलेल्या कामाची आणि खाल्ल्या अन्नाची मालकीण. आम्ही सगळी लहान भावंड. मग आजी तात्या सोडलं तर तिला आधार कोणाचाच नव्हता, होता फक्त मळमातीचा. आणि त्या आधारावरती हे सर्व सहन करत राब राब राबत होती. मलाही सर्व घरातील माणसं बोलताना ऐकलेलं आठवलं आणि आईच्या दुःखाचं मूळ कळलं. असंच एकदा दादा एकीकडं, थोरली आई एकीकडं ताडाताडा बोलली, भांडणं उकळून काढलं. मामानी पैसे न दिल्याचा राग बोलून दाखविला. आई वैतागली. सकाळी उठली, आवरावर केली, मला कडेवर घेतला, मळ्यातनं बाहेर पडली. उपाशी तापाशी सुरूला आपल्या बहिणीकडे जायचं म्हणून निघाली. आली आली वारणा नदीच्या काठी आली. चालून चालून पायीतून गोळा आलेलं, दुपार झालेली, ऊन मी म्हणत होतं, पोटात भूक लागलेली. मी काखेत उपाशी रडून रडून भेंडाळून गेलेलो. आता पुढं जाण्यापरेस विहिरीतच जीव द्यावा म्हणून आईनं जवळची विहीर जवळ गाठली. मला खाली रखरखत्या उन्हात ठेवला. मी रडून रडून सरगदान झालो. आईचा निर्धार पक्का होता. तिने जाम कासोटा घातला, पदरानं डोकं जाम घट्ट बांधलं, देवाचं नाव घेतलं, विहिरीकडे जायला निघाली. पाऊल उचललं तसा मी रडत रडत रांगत रांगत तिच्या पायाला धरून रडू लागलो. आईनं माझ्याकडं पाहिलं, तिचं काळीज थरारलं, पाण्यानं उरूस भिजला. वात्सल्याने तिच्या आईपणाला जाग आली. वात्सल्याच्या पाझर पाण्यानं लक्ष्मण रेषा तयार झाली. ती लक्ष लक्ष्मण रेषा ओढ ओलडण्या ती लक्ष्मण रेषा ओलांडून पुढं जाण्याची <clears throat> आणि पुढं येण्याची यमदेवाचंही धाडस झालं नाही. एका क्षणात आईनं मरणाला कवटाळण्याचा निर्णय बदलला. मला छातीशी धरून जवळच्या झाडाखाली विसावली. मला भरभरून पान्हा पाजला. मी मरून जाईन, मी मरून जाईन, ह्या जाचातून सुटन मी. खरं माझ्या या बाळाचं आणि मागं घरात असणाऱ्या लेकरांचं काय होईल?
त्यासनी आई नाही मिळायची. आई आपल्या मनाशीच आई होऊन बोलली आणि माघारी आली. आई कुठे गेली? आई कुठे गेली होती? कोठून कोणत्या अवस्थेत माघारी आली कोणालाच माहीत नव्हतं. तिनेही कधी ते कोणाला सांगितलं नव्हतं. आयुष्यात फक्त एकदाच मला देवांब्याच्या सावलीत हे मरणदारीचं गुप गुपित सांगून गेली होती. हे सर्व मला आठवलं. खून कानावर झाला. मी आई म्हणालो, तुझ्या कुशीत शिरलो. आईने मला जवळ घेतलं, मला कुळवाळीत राहिली, आजी संग बोलत राहिली, मन मोकळं करत राहिली. मी डोळं पुसत पुसत तिच्या मांडीवर कधी झोपी गेलो हे मला कळलंच नाही. काळाच्या ओघात वर्षे सरून गेली. तसा सासुरवाशी संपला. सोन्याचा दिवस आलं, पण आईच्या अंगावर एक जुनं मंगळसूत्र आणि एक सर सोडला तर दुसरा दागिना नव्हता. मला नोकरी लागल्यानंतर मी माझ्या सौ लतासाठी आणि माझ्या आईसाठी दीड दीड तोळ्याचं त्यावेळी नवं मंगळसूत्र घेतलं. त्यावेळी दादाने विरोध केला नाही, कारण मी मिळवता झालो होतो. दादानी आणि पुढं माझ्या थोरल्या बंधूंनी आईसाठी दागिने केलं. आईला खूप समाधान वाटलं. त्या दागिन्याबरोबर आणखी एक दागिना आईच्या गळ्यात आईच्या गळ्यात होता. तो म्हणजे आजीच्या गळ्यातील एक तोळ्याचा नक्षीचा गोलाकार मोठ्या आकाराचा मणी. आजीनं तिच्या शेवटच्या दिवसात दादांच्या साक्षीनं आईला दिला आणि दादानं म्हणाली, यशवंता, माझ्या माघारी चार पदरी जोंधळ पोत माळत ह्यो मणी सोनाराकडं गाठवून आण आणि रकूच्या गळ्यात घाल. नाही म्हणू नकोस, माझी शपथ आहे तुला. आजीनं आपली आईबद्दलची अंतिम इच्छा दादांच्या जवळ बोलून दाखवली. त्यावेळी आजीचा हात आईच्या हातातून गळून पडला. आधारच सुटलेला. आजीच्या इच्छेनुसार दादाने चार पदरी जोंधळपोत बारीक मण्याचा तो सर नक्षीदार मणी ओवून आणला आणि आईच्या गळ्यात घातला. खरं त्या दिवशी आई खूप खूप आजीच्या आठवणीने रडत होती. दिवसभर रडली. पुढं आई खूप थकली. गावातील घरात एकटीच कॉटवर भिंतीला टेकून निळ्या बुंदीच्या साडीत गवर बसावी तशी पूर्वीला तोंड करून बसायची. भूत भूतकाळात हरवून जायची. घरात असणाऱ्या आणि बाहेरच्या कोणी माणसाला, घरात येणाऱ्या प्रत्येकाला ती बाळाशिवाय बोलवायची नाही. ती सुखात होती. तरी तिच्या गळ्यातील नक्षीच्या मण्याला चुकून जरी तिचा हात लागला तरी तिची तिला आजीची आठवण यायची. मग ती आसवात भिजून जायची, आतल्या आत रडत रडत राहायची, कुडत कुडत राहायची. असंच एकदा मी अचानक दुपारच्या वेळी घरी आलो. आई कॉटवर बसलेली, हातात जोंधळपोत मणी घेतलेला आणि त्यावर हळूवार हात फिरवत पदरानं डोळं पुसत होती. मी तिच्या जवळ आलो. तिची घालमेल वाढली. तिने घाईघाईनंच डोळं पुसलं. तू कवा आलास? काहीतरी विचारायचं म्हणून तिने मला विचारलं. हे काय, आत्ताच आलो नव? मी तिचा हात हाती घेऊन पुढं म्हणालो, आई, आजीची आठवण आली काय ग? तेव्हा तिचं आणि माझंही डोळं पाणावलं. तिचा हात माझ्या हाती, माझा हात तिच्या हाती. दोघांच्या अंगावर शहारे आलं. मी दोन मिनिटं काही न बोलता शांत बसून राहिलो. आई माझ्या हातात हात घालून काढून न घेता दुसऱ्या हातानं डोळं पुसत होती. मीही आईला दिसणार नाही याची दक्षता घेत माझी आसवं पुसली. आई न बोलता खूप काही सांगून गेली. तिचा हात हाती घेऊन मी बराच वेळ बसून होतो. आणि आता आणि आता काळाच्या ओघात वर्ष संपून गेली हे कधी कळलंच नाही. आपल्या ओंजळीत भविष्य भविष्यकाळाच्या फळाचं दान देऊन उभ्या असणाऱ्या या माझ्या हाती आता पुन्हा पुन्हा आठवण येते. त्या हातांची मला पुन्हा पुन्हा आठवण येते. आमच्या पुढील पिढ्यांना स्वयंभू करणारा माझ्या आजीचा हात. मोडून पडलो तरी नव्यानं उठून उभं राहण्याची बळ आणि आधार देणारं तात्या आणि थोरल्या आईंचा हात. जबरदस्त काम करत राहावं असा जबरदस्त माझ्या दादांचा हात. आणि जिनं अठरा धारा पाजून हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला आणि माझा सांभाळ केला तो माझ्या आईचा मायाळू वात्सल्याने भरलेला हात. हे सारं हात ओंजळीतील दान माझ्यासाठी देऊन माझ्या हातातून काळाच्या ओघातून सुटलं. माझ्याच हातानं त्यांनी पोरक केलं. आसव पुसत राहतात माझा हात आणि गलबलून जातो माझा जीव त्यांच्या आठवणीनं. सोसत राहतो मी जीवाची घालमेल. ज्या हाताने मला भरभरून दिलं मग मला कधीही कमी पडणार नाही इतकं दान माझ्या ओंजळीत टाकलं या हाताने. हे दान येऊन मी आता मायेच्या हाताशिवाय जगतोय. काळजातील सळ डोळ्यात उतळते, अश्रुवाटे वाहत राहते, नाही तिला बांध घालता येत. म्हणून मी पुन्हा पुन्हा अश्रूंना वाट मोकळी करून देतो.
हे दान देण्यासाठी माझ्याच हाताना मी माझीच आसू पुसत राहतो. माझ्याच हातांचा पुसत राहतो मी आसवांचा हा उमाळा. ती सरती नाहीत आणि ती अश्रू आटती नाहीत. हे ओंजळीतील दान फक्त माझ्यासाठीच आहे हे मी कसा विसरू? हे दान घेण्यापेक्षा देण्यातच पुण्य असतं. हे हातानेच मला शिकवलं, या हातानेच मला हे शिकवलं ना, म्हणून मी ओंजळीतील दानाचा आजन्म ऋणाईत आहे, ऋणाईत आहे. धन्यवाद.